हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर आज आहे बघा मंगळवार, तर छान अशी तुळशीकडची पू पूजा झालेली आहे. त्याच्यानंतर केली आहे उंबरठ्याची पूजा. आज मंगळवार होता त्याच्यामुळे हळदीचं लेपनही केलेलं आहे. आणि हळदीचं लेपन आता करते ना, तर आता मला ते रांगोळ्या छान वाटतात, त्याच्यामुळे मी तुळशीकडे पण करते आणि ह्याच्यावर पण करते. तर इथे बघा कलश पूजन पण झालेलं आहे. तर उंबर उंबरठ्यावरचं पूजन झालं, त्याच्यानंतर देवपूजा करायला घेतली. आणि देवपूजा पण आज सिंपल केली. आज मंगळवार होता, वेण्या वगैरे आणल्या होत्या, पण खरं सांगते आज तब्येत खूपच बिघडली, त्याच्यामुळे ते नाही करायला जमलं. त्याच्यामुळे सिंपलच अशी पूजा केली. पण सिंपल पूजा पण बघा किती छान वाटते. आजचा दिवस काय असा होता माहीत नाही, तब्येत अचानक एवढी का बिघडली की पूजा म्हणजे जेमतेम पूजा करू शकले मी, पूजा करायला माझ्यात त्राण नव्हता. आणि मी दर मंगळवारी धनलक्ष्मी कुंचनची सेवा करते, तीही आज माझ्याकडनं सकाळी झाली नाही, सकाळी झाली नाही. आता काय माहिती देवीच्या मनात काय होतं, पण मग डॉक्टरकडे वगैरे जाऊन आलो, औषध वगैरे घेतल्यानंतर जरा बरं वाटलं. संध्याकाळी मी ती पूजा केली आणि संध्याकाळी जेव्हा मी पूजा करत होती ना तोपर्यंत मला कळलं होतं की आषाढ महिन्यामध्ये कुलदेवतेची ओटी का भरायची असते, खरं का भरायचं म्हणजे खरं कारण कळलं होतं. त्याच्यामुळे ही पूजा झाल्यानंतर ती ओटीही माझ्याकडनं भ भरली गेली. म्हणतात ना कधी कधी काही गोष्टी आपण म्हणत असतो की असं का होतं आहे, माझं कुठे चुकतं, पण कधी कधी परमेश्वर आपल्यासाठी काहीतरी चांगलं लिहित असतो. आता इतर जणं भरतात, तशीच जर मी ओटी भरली असते तर मलाही कळलं नसतं, पण आज मला त्याचं खरं रिझन कळलं की ती ओटी का भरली जाते. त्याच्यामुळे ती म ओटी जी आहे ना ती माझ्याकडनं मनापासून भरली गेली. आता जे घरात अवेलेबल होतं, कारण मला बाहेर जाणंही शक्य नव्हतं, ते मला जे काय आणता आलं माझ्या घराच्या जवळपास जे काय मिळतं त्यांनीच मी ओटी भरली. पण मनापासून म्हणतात ना केलेली सेवा ही परमेश्वरापर्यंत पोहोचते. तर मी छान सिंपल अशी ओटी भरली. ती फुलं होती ती तिथेच माझ्याकडे जो फोटो होता ना देवीचा, त्या देवीच्या फोटोला मग घातली आणि समोर देवीसमोर बघा दिवा वगैरे प्रज्वलित केला, नैवेद्य ठेवला देवीसमोर, छान अशी ओटी भरून घेतली. हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? तर हा मंगळवारचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लेट येतोय, त्याचं कारण आहे तब्येत जास्तच बिघडली होती. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल तर की तब्येत एवढी बिघडली तरी ताई व्हिडिओ का करता?
ते खरं सांगू, एक माझी स्वतःची वैयक्तिक अशी इच्छा आहे. ते एक म म्हण आहे बघा, म्हणजे की मरावे परी कीर्तिरूपी उरावे. तर माझी अशी इच्छा आहे की मी जे पण काही हे व्हिडिओ करते ना ते पुढच्या पिढीला उपयोगाला या यावे किंवा मी जे काही मला जे काही माहिती आहे देवासंबंधी समजा, कुठल्या जागेसंबंधी, कुठल्या पदार्थासंबंधी, तर ते सगळे व्हिडिओ ना तुमच्यापर्यंत पोहोचावे, जेणेकरून मी उद्या राहिली न राहिली तरी माझे व्हिडिओ सगळ्यांपर्यंत राहतील आणि मी सगळ्यांच्या आठवणीत राहीन ह्या हिशोबाने. तुम्ही म्हणाल ताई असं का बोलता, तर खरंच आज म्हणजे आज खरंच तसा दिवस होता. खरंच खूप सांगते, खूप तब्येत बिघडली, म्हणजे एवढा विचारही केला नव्हता की एवढी तब्येत बिघडेल. असो आजचा व्हिडिओ आहे, तुम्हाला थंबल बघून लक्षात आलं असेल की आषाढ महिन्यात ओटी भरावी कुलदेवतेची, का भरावी? कारण बरेच जण कसं माहिती आहे, यूट्यूबवरती व्हिडिओ येत असतात आणि त्याप्रमाणे गृहिणी करतात. ॲक्च्युली त्याच्यात वाईट असं काय नाही, तुम्ही देवाचं जे पण करता ना ते चांगल्या ह्यानीच करता, पण प्रत्येक गोष्ट जी आपण करतो ना त्याच्या मागे शास्त्रीय आणि धार्मिक ही दोन्ही कारणं आपल्याला माहिती असणं तेवढंच गरजेचं आहे. बघा, मी असं म्हणत नाही की सगळे करतात म्हणून मी करते म्हणून तुम्ही करावं किंवा तुम्ही करता म्हणून मी करावं, पण कोणत्याही गोष्टीला म्हणजे बघा, कधी कधी ना माझी मुलगीला मला प्रश्न करते की मम्मी हे असं का, मग मी तिला कधी कधी म्हणजे काय तुझे नेहमी प्रश्न असतात, पण आता मला त्याचं उकलन होतं की का नको आताच्या मुलांना, म्हणजे आताची जी पिढी आहे, हे जे आता हे कलीचं युग चालू आहे, याच्यात मुलांना बरेच प्रश्न पडतात की मग हे असंच का, हे असंच का नाही, याला असंच का म्हणतात, याला असं का नाही म्हणत, हे असं केल्यावर का होतं. आणि ह्या सगळ्या प्रश्नांची जर उत्तरं मुलांना द्यायची असेल ना तर पहिली प्रथमतः ना ती गोष्ट आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट की ती गोष्ट का केली जाते हे मुलांना पटवून देणं तेवढंच गरजेचं आहे. ज्यावेळी तुम्ही एखादी गोष्ट मुलांना पटवून देऊ शकता की बाबा या कारणासाठी ही गोष्ट केली जात होती किंवा केली जाते आणि पुढे केली जाईल, त्याचवेळी मुलं आपली ना त्या गोष्टीचं अनुकरण करणार. मग ते कोणतीही गोष्ट असू दे. आज आपण देवपूजा पण करतोय, पण ती देवपूजा का करतो याचं जर तुम्ही मुलांना जर व्यवस्थित पटवून दिलं तर ती मुलंही ती पूजा करतात. तसाच एक प्रश्न होता की आजचा की आषाढी सॉरी आषाढ महिन्यात कुलदेवतेची ओटी का भरायची? बरेच लोक भरतात. आता व्हिडिओवर मी तर सध्या बघते ना, ट्रेंडिंगमध्ये चालू आहे की कुलदेवतेची ओटी भरा, ओटी भरा, पण का भरायची हा प्रश्न पण एक योग्य आहे ना की का भरायची, तर त्याचं कारणही मुलांना आपल्याला सांगता आलं पाहिजे आणि ते सगळ्यांना माहीत असणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी म्हणून मी हा आजचा व्हिडिओ केलेला आहे. तर आषाढ महिन्यात बघा कसं होतं की आषाढ महिना येतो. आता यावर्षी असं झालंय की पाऊस एप्रिल मे पासून चालूच आहे, असं म्हणा ना की वर्षभर पाऊस चालूच आहे. पण पूर्वी कसं होतं की आषाढ महिना लागला म्हणजे काय, तो पावसाचा दिवस. मग आषाढ महिन्यामध्ये जेव्हा पावसाळा चालू होतो तेव्हा ऋतुमानामध्ये बदल होतो. बऱ्याच ठिकाणी बघा तळणीचे पदार्थ केले जात होते. बऱ्याच ठिकाणी आखाड महिना म्हणतात ना, आखाड महिना आला की तळणीचे पदार्थ केले. म्हणजे काय की जेव्हा आषाढातला पाऊस जेव्हा चालू होतो ना तेव्हा महिन्यामध्ये म्हणजे वातावरणात चेंजेस व्हायचे आणि ते वातावरणातले चेंज हे आपल्याला अनु अनुभव म्हणजे काय म्हणतात त्याला, आपल्याला अनुसरून नसायचे. जसं वातावरण बदलेल त्याप्रमाणे बघा साथी येतात. आणि आषाढ महिन्यामध्ये बऱ्याचशा ना म्हणजे असं डेंग्यूची, मलेरियाची ह्या आता ही नावं आली, पण पूर्वी असं नावं नव्हती. पूर्वी हे तापाची साथ यायची किंवा सर्दी पडसं व्हायचं मुलांना.
आणि कसं असतं, जेव्हा आई असते ना हीच आपल्या लेकराची काळजी घेते. मग कुलस्वामिनीची ओटी का भरली जात होती आषाढ महिन्यामध्ये? तर का तर आपण आपल्या कुळाची जी देवी आहे, प्रत्येकाचं कुळ हे वेगळं असतं आणि त्याप्रमाणे प्रत्येकाची कुलदेवता असते. मग कुलाची देवता हे काय करत असते तर आपल्या कुळाचं रक्षण करत असते. आपल्या कुळामध्ये जे कोण असतं त्यांचं ती रक्षण करत करत असते. मग अशा या आषाढ महिन्यामध्ये येणारे जे सर्दी पडशाचे ताप आहेत किंवा कुठले दुसरे आजार आहेत, या आजारापासून आपलं संरक्षण तिने करावं, आपल्यावरती तिची कृपादृष्टी कायम राहावी आणि आपल्या पाठीशी ती सतत राहावी म्हणून तिची आठवण म्हणून आपण जो कुळाचार म्हणतो ना तो केला जातो. म्हणजे आषाढ महिन्यात खरं तर कुलदेवतेची ओटी भरण्यामागचं खरं कारण हे आहे की आषाढ महिन्यामध्ये जो चेंजेस होत असतो वातावरणामध्ये, त्यामुळे आपल्यामध्ये जो वातावरणामध्ये जो चेंज झाल्यामुळे आपल्यामध्ये जो चेंज होत असतो त्याच्यामुळे आपल्याला बरेचसे आजार वगैरे होत असतात. आणि या आजारातून डॉक्टरकडे आता आपण जातो, डॉक्टर औषध देतो, पण कुठेतरी आपल्या मागे एक शक्ती म्हणतात ना, एक शक्ती आपल्या मागे असावी आणि जी आपल्याला त्या या प्रत्येक गोष्टीतून तारून न्यावी यासाठीची जी शक्ती असते ना ती असते आपल्या कुलदेवतेची. आणि ती कुळाची जी आपली देवता असते जी आपल्या कुळाचं रक्षण करत असते, तर अशा ह्या मातेला आपण शरण गेलं पाहिजे आणि तिच्या मस्तकावर डोकं ठेवून सांगायला पाहिजे, बाबा जे पण काही आजारपण येत आहे त्याच्यातून तू आम्हाला तारून ने, आमचं सगळं व्यवस्थित कर, याच्यासाठी म्हणून हा कुळाचार केला जातो. आषाढ महिन्यात ओ कुलदेवतेची ओटी भरण्याचा रीत ही तिथून आली. बघा आपले पूर्वज खूप, मी नेहमी सांगते की आपले पूर्वज खरंच खूप हुशार होते. त्यांना भले वस्तुस्थितीचं माहिती नसेल पण ते निसर्गाशी जोडले होते, त्याच्यामुळे त्यांना निसर्गामध्ये जे हालचाल घडते त्याप्रमाणे आपण काय काय केलं पाहिजे. बघा आषाढ महिना संपत संपत आला की आपण नॉनव्हेज सोडतो आणि श्रावणाच्या दिशेने जातो. असं म्हणतात की श्रावण हा सर्व मासा सर्व महिन्यांमध्ये एक महत्त्वाचा महिना मानला जातो, कारण तो व्रतवैकल्याचा, उपास तपासाचा महिना असतो, देवांच्या आराधनेचा महिना असतो. शिव शिवाची पूजा करू शकता, लक्ष्मीची पूजा करू, म्हणजे ज्या देवांची तुम्हाला आराधना करायची तो पूर्ण महिनाभर तुम्ही त्या देवाची आराधना करू शकता. आता तुम्ही म्हणाल की ताई वर्षभर नाही, वर्षभर तर आपण करतो, पण म्हणतात नाही काही स्पेशल दिवस असतो. जसं आपण वर्षाच्या बारा महिने आनंदी असतोच ना, पण एक वाढदिवस हा आपल्यासाठी एक वेगळा असतो ना, त्या दिवशी आपल्याला असं काहीतरी वेगळं करावंसं वाटतं. तसंच हे असतं जेव्हा आपण वर्षभर देवांची पूजा करतो, पण एक असा एक महिना असतो की ज्याच्यामध्ये विशेष पूजा केल्या जातात, विशेष काहीतरी योजना केल्या जातात, त्याच्यासाठी म्हणून हा श्रावण पाळला जातो. बरेच लोक श्रावण पा पाळण्यामागे पण त्यांना माहिती नव्हतं. आता माझी मुलगी इतकी वर्ष श्रावण पाळ पाळत तर आहेच, पण तिने आता मला तो प्रश्न केला आणि त्याच्यावर जेव्हा तिला ते उत्तर दिलं आणि आज तिला उत्तर मिळालं, आज ती कितीतरी जणांना सांगते. जर कोणी का तू श्रावण नाही पाळत, अरे श्रावण पाळला पाहिजे. तिने निसर्गाच्या रिलेटेड नाही उत्तर दिलं, पण तिने जे उत्तर दिलं म्हणजे निसर्गामध्ये जे चेंजेस होतात त्याच्यामुळे समुद्रातले माशांचं जे नुकसान होतं, कारण आताचा हा महिना जो असतो तो त्यांच्या पैदावाशीचा असतो, म्हणजे आता मासे अंडी घालत असतात आणि तीच जर आपण खाल्ली तर त्यांची कुठेतरी कमतरता, हे तिला कळून चुकलं. त्याच्यामुळे आता मुलं श्रावण पाळतात. बऱ्याच जणांना जोपर्यंत माहीत नव्हतं तोपर्यंत आपण पाळत होतो. आपण कोणाचं म्हणतात ना शेवटी जन्माला आलेलं मूल आपण खाऊ शकतो का, तसंच आहे. आता जे मच्छी खातात बरेच जण असे असतील की तुम्ही मच्छीच खाऊ नका, मग तुम्ही हेच करू नका. बघा ज्याचं जे खाणं आहे तो तो खाणारच आहे, पण एक सांगते ते पाळण्यामागचं. आणि जर मच्छी बंद झाली तर त्याच्यामध्ये निसर्गाने आम्हाला आम्हाला निसर्गाच्या ज्या रानभाज्या दिल्या आहेत त्या एवढ्या उत्कृष्ट दिल्या आहेत ना की त्याची कमतरता त्या रानभाज्या आपल्या पूर्ण करतात. म्हणून मी नेहमी सांगते बघा, कुठलाही ऋतू जेव्हा चेंज होतो ना त्या ऋतुमानानुसार आपले खाण्याची सवय किंवा आहार आपला हा बदलला गेला पाहिजे आणि तो बदलला गेला तरच आपल्या शरीराला तो त्रासदायक होत नाही. तर तुम्हाला सांगायचं तात्पर्य फक्त एवढंच होतं की या ज्या आपल्या काही रीती आहेत, या ज्या काही आपल्या प्र प्रथा आहेत त्या आपण काही करतो आहे, त्याच्यामागे दैविक कारण पण आहे, त्याच्या मागचं शास्त्रीय कारण शोधणंही तेवढंच गरजेचं आहे. जेव्हा ते तुम्हाला माहिती असेल तेव्हा तुम्ही मुलांना सांगू शकता. हा माझ्या आजच्या व्हिडिओचा खरा तर उद्देश होता, म्हणजे एवढंच की आषाढात ओटी भरली जाते, पण की का भरायची आणि का कुलदेवतेचीच का भरायची किंवा ग्रामदेवतेची का भरायची. आता बघा मुंबईत प्रत्येकाच्या कुलदेवता ह्या शक्यतो गावी, म्हणजे आपण काय करतो आपल्या ज्या ग्रामदेवता आहेत त्यांनाच आपण कुलदेवता मानतो. आता प्रत्येकाला गावी जाणं शक्य नाही म्हणून आपण इथे तिचा मान काढतो आणि तो मान आपण द्यायचा आहे. आता बऱ्याचशा मैत्रिणीने माझ्या असं केलं की ओटी भरली आणि सांगितलं तुम्ही सुवासनीला द्या, पण एक विचार करा, आपण तिच्याकडे गाराणं घालतोय की जी ही संकटं जी काय आली आहेत ना ती संकटं जी येत आहेत त्याच्यातून आम्हाला तारून ने, मग अशी ओटी तुम्ही सवासणीला देऊ शकत नाही. हे बऱ्याच जणी म्हणतात की दिली तर चालते, पण माझं वैयक्तिक मत मी सांगते, जेव्हा तुम्ही एखादं गारणं घालताय ना म्हणजे काय तर ते देवीकडे तुम्ही एक सांग मागणं मागताय, मग त्या देवीची ओटी जर तुम्हाला आता भरायला म्हणजे तुम्ही इथे काढताय पण मान करताय तिचा, पण तुम्हाला भरायला जमत असेल तर जेव्हा कधी तुम्हाला भरायला जमत असेल ना तर तुम्ही तिच्या मूळ स्थानी जाऊन ती ओटी परत भरा. काही जण काय करतात की इथे देवी छान ओटी काढतात आणि सवासणीला देतात, तो सवासणीचा एक मान वेगळा असतो. आणि देवीसाठी जी तुम्ही ओटी काढता स्पेशली तेव्हा जेव्हा तुम्ही एखादं गाराणं म्हणजे एखादं मागणं तिच्याकडे मागताय, म्हणजे आज संकट येऊ नये वगैरे, हे जे तुम्ही जेव्हा मागणी मागणं मागता ना तेव्हा ती जी ओटी असते ना ती देवीपर्यंत पोहोचवली गेली पाहिजे, कारण ती आपल्या कुळाची रक्षण करते आहे, ती तेव्हाच करणार जेव्हा तिचा मान तिच्यापर्यंत जाणार आहे. आता मीही ओटी भरली आहे कारण माझ्याकडे पण आता गावी जायचं चाललंय, प्लॅन चाललाय किंवा कोणी गावी जाणार तर ती मी ओटी गावी पाठवून देणार आहे देवीकडे. मला जशी जमेल तशी मी भरली आहे. असं नाही आहे की साडी चोळी वगैरे सगळा पंचोपचार ओटी भरली पाहिजे. एक मान असतो ना देवीचा, तो आपण करायचा आहे त्या दिवशी. देवी काय जास्त मागत नाही, तुम्ही हळद कुंकू तिला लावायचं, एखादं फूल व्हायचंय, तिला दिवाबत्ती करायची, ऊद अगरबत्ती करायची आणि ओवाळायचंय. आता हा माझा व्हिडिओ लेट आला आहे, पण ज्यांना पण कोणाला अजून ओटी भरायची असेल आपल्या कुळाची, तो पण हे आणि हे का भरतात ना तर आपल्या मुलांवर किंवा आपल्या घरावर कुठलं संकट येऊ नये ना म्हणून ही ओटी भरतात. तर अजूनही आषाढ संपलेला नाही आहे. आज जरी आषाढ अमावस्या असली, आज व्हिडिओ येते तुमच्यापर्यंत, सॉरी उशीर झालाय मला माहिती आहे, पण आजही पावणे पाच नंतर ते सकाळी पावणे सॉरी सव्वा सहापर्यंतचा हा शुभ मुहूर्त आहे. आपण बघा बऱ्याच देवीच्या देवींच्या पूजा ह्या ना अमावास्येच्या दिवशी करतो. म्हणजे बघा लक्ष्मीपूजन हे आपण कधी करतो, अमावास्येला करतो. बऱ्याचशा अशा पूजा आहेत ना ज्या आपण अमावास्ये दिवशी करतो. त्यामुळे अमावास्या ही कधीच वाईट नसते. बरेच लोक म्हणतात की अमावास्या वाईट वाईट असते, पण ॲक्च्युली अमावास्या वाईट नसते, कारण त्या दिवशी चांगल्या आणि वाईट या दोन्ही ज्या गोष्टी असतात ना त्या प्र प्रखरतेने वावरत असतात. त्यामुळे आपल्याला असं वाटत असतं की अमावास्या वाईट आहे, पण ज्या चांगल्या लोकांसाठी ती चांगली आहे आणि ज्यांना ते म्हणतात ना पापकर्म जे करणारे असतात आणि ज्यांना वाईट शक्ती हवी असते त्यांच्यासाठी ती अमावास्या असते. म्हणून लोक म्हणतात की अमावास्या वाईट, पण ॲक्च्युली अमावास्या वाईट नसते. तर तुम्हाला ज्यांना कोणाला बोलायचं आहे, कारण का आज आहे ना, आज अमावास्या जरी असली ना, म्हणजे आज आज तुमच्यापर्यंत हा व्हिडिओ येतोय गुरुवारी, पण आज जरी अमावास्या जरी असली, मी तुम्हाला आज आज का बोलते, हा मंगळवारचा व्हिडिओ आहे, पण हे पुढचं रेकॉर्डिंग मला करता आलं नव्हतं, ते मी आज करते गुरुवारचं, कारण माझी खरंच तब्येत इतकी डाऊन होती की मी काही म्हणजे रेकॉर्ड पण करू शकत नाही. माझा बी पी प्रचंड हाय होता. आत्ताही मला तेवढं म्हणजे आता गोळ्या वगैरे चालू केल्या, ई सी जी काढायची वेळ आली, म्हणजे विचार करा माझी तब्येत किती डाऊन झाली होती. त्यामुळे त्या दिवशी मला जमलं नाही आहे. त्या माझ्या ज्या मैत्रिणींच्या ओट्या भरायच्या बाकी राहिल्यात किंवा ज्यांना भरायच्या असतील ना, त्या सव्वा पाच नंतर ते सकाळी पहाटे सव्वा सहापर्यंतचा जो मुहूर्त आहे ना त्याच्यामध्ये तुम्ही भरू शकता. त्याचं कारण सांगते, कारण आज गुरुपुष्पा योग लागतो आहे आणि हा योग खरंच खूप अत्यंत चांगला असतो. आणि तुम्ही कातर वेळीला म्हणजे संध्याकाळच्या वेळी जरी देवीची ती ओटी भरली आणि मग जर तुम्हाला समजा ज्यांच्या कोणाच्या देवींचं मंदिर इथे असेल तर तिथे अगदीच तुम्हाला नाही जमत आहे ना कुलदेवतेला जायला, तर तुमची जी ग्रामदेवता आहे ना तिथे तिकडे जाऊन तुम्ही ओटी भरली तरी हरकत नाही. बघा प्रत्येक गावाची एक ग्रामदेवता, म्हणजे आता आपण जर कांदिवलीत राहतोय तर कांदिवलीची गावदेवी मंदिर, भांडूप आहे तर भांडूपला एक गावदेवी मंदिर आहे, बोरिवली आहे तर बोरिवलीमध्ये गावदेवी मंदिर आहे. तर जिथे कुठे गावदेवीचं मंदिर आहे तुम्ही तिथे जाऊन जरी ओटी भरली ना तरी चालते. गावदेवता, ग्रामदेवता ह्या आणि कुलदेवता ह्या आपल्या एकच असतात, एक अख्ख्या आपल्या गावाचं त्या रक्षण करते असतात. तर ज्यांना कोणाला ओटी भरायची असेल तर तुम्ही आज या संध्याकाळच्या मुहूर्तावर जाऊन सुद्धा ओटी भरू शकता, जे आपल्या घरासाठी, आपल्या मुलांसाठी, आपल्या म्हणतात ना आपल्या परिवारासाठी चांगलं असतं. तर ज्यांना कोणाला भरायची असेल त्यांनी भरू शकता. म्हणून मी हा व्हिडिओ केला. ॲक्च्युली तेवढी माझ्या ताकदही नाही आहे बोलायची, तरीसुद्धा मी केलं आहे. आणि मला कितीही बरं नसलं तरी मी देवाचं कधीच चुकवत नाही आणि देवाचं केल्याशिवाय राहत नाही. भले मला त्रास होतो पण मी म्हणतात ना हळूहळू हळू का होईना पण ती गोष्ट करते. तर मला असं वाटलं होतं की मला जी माहिती आहे ती तुमच्यापर्यंत पोचवावी म्हणून मी आता हा व्हिडिओ केला आहे. सो व्हिडिओ थोडा लेट आला आहे, त्याच्याबद्दल खरं सांगते मनापासून माफी मागते. पण एवढी तब्येत खराब नसती तर मी तुमच्यापर्यंत व्हिडिओ वेळेत पोचवला असता, तरी पण अजून वेळ गेलेली नाही आहे, तुम्ही आजही ओटी भरू शकतात. तर ज्यांना कोणाला भरायची असेल तर तुम्ही आज ओटी भरू शकता. तर असा होता आजचा एकंदरीत छोटासा व्हिडिओ. कसा वाटला ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा आणि नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय.